आज आपल्या सहकार पॅनलने क्रेडिट बे संघाची जी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये खूप चांगलं यश आपल्या सर्वांना मिळालं आहे. सतरापैकी सोळा जागा मिळून आपलं संपूर्ण सहकार पॅनल उमेदवार आपले निवडून आलेले आहेत. मित्रांनो, चौसष्ट आकडा खूप महत्त्वाचा आहे. या संस्थेला चौसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि चौसष्ट वर्षामध्ये पहिल्यांदा आपल्या भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा उमेदवार किंवा एक पदाधिकारी आपल्याला सभापती म्हणून, चेअरमन म्हणून आपला विराजमान होणार आहे. आणि एक विशेष असं आहे की आपल्याला या सभासदांनी एवढं भरभरून प्रेम दिलंय, चौसष्ट टक्के मतदान घेऊन आपले सगळे उमेदवार विजय झालेले आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा विषय. कृषी उत्पन्न मागच्या दोन वर्षामध्ये आपण दूध संघाची निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये आपले नितीन मामा ते खूप चांगल्या मताने निवडून आले. त्याच्यानंतर आपण कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवली, सतरापैकी पंधरा जागा आपल्या निवडून आल्या आणि आता याच्यामध्ये आपल्या सतरापैकी सोळा जागा आपल्या निवडून आल्या. म्हणजे लोकांचं आणि सभासदांचं प्रेम आपल्यावरती प्रचंड आहे. कार्यकर्त्यांची मेहनत आहे, संघटन संघटनेचं जे नियोजन आहे हे खूप प्रचंड चांगलं नियोजन आपल्याकडे आहे. हे निवडणूक लढत असताना समोरच्या पॅनलला अनेक लोकांनी सहकार्य केलं, अनेक नेत्यांनी सहकार्य केलं. राष्ट्रवादीचे नेते एकनाथराव खडसे यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं. स्थानिक आमदार श्रीदादा चौधरी हे सगळे त्याच्यामध्ये सहभागी होते. तरी सुद्धा नाथाभाऊंच्या किंवा एकनाथराव खडसे साहेबांच्या शब्दाला सुद्धा इथल्या लोकांनी मानलेलं नाही आणि इथल्या संपूर्ण पॅनलने मतदान केलेलं आहे. परंतु जसं आपल्याला जबाबदाऱ्या, आपल्याला यश मिळतं तशा आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, त्यामुळे आपल्या जबाबदाऱ्या सुद्धा वाढलेल्या आहेत. या दोघं संस्थांचं नव्हे, या दोघं संस्थांचं काम आपण सर्व संचालक मंडळाला खूप चांगल्या प्रकारे करावं, याच्यामध्ये जो जसं आपल्याला सहकार्य लागेल त्या आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे आणि आपण ते खूप चांगल्या प्रकारे दोघं संस्थांचं काम करू. परंतु आपल्याला थांबायचं नाही आहे. याचा आपले ध्येय पुढे बरेच ध्येय आहेत. आपल्या नगरपालिका सुद्धा खूप चांगल्या मताने निवडून आणायचे आहेत. संपूर्ण जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, लोकसभा आहे, विधानसभा आहे, या सर्व ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आणि आपल्या महायुतीचे सर्व उमेदवार आपल्याला खूप चांगल्या मताने निवडून आणायचे आहेत.
त्यामुळे आजचं हे जे यश आहे हे सर्व सभासदांचं, प्रचंड मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, यांना मी समर्पित करतो. आदरणीय जेटी दादा, आपले आदरणीय श्रद्धेय जेटी दादा आणि माझे बाबा हरिभाऊ यांच्या संस्कारांवर आणि विचारधारेवर चालणारे आपण लोक आहोत. त्या त्या विचारावर आपण अशीच पुढे निरंतर चालत राहू. या संपूर्ण प्रवासात आपले सं नेते आदरणीय गिरीश भाऊ, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाब भाऊ आणि या चोपडा विधानसभा क्षेत्राचे आमदार लतादिदी लताताई सोनवणे आणि चंदूअण्णा यांनी आपल्याला सहकार्य दिलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पुन्हा आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.